नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत करतो. एक श्रीमंत महिला मानसोपचार तज्ज्ञाकडे गेली आणि म्हणाली, डॉक्टर, मला माझं संपूर्ण आयुष्य निरर्थक वाटतंय. त्याला काही अर्थ नाही असं सारखं सारखं वाटतंय. तुम्ही मला आनंद शोधण्यास मदत कराल का? मानसोपचार तज्ज्ञाने त्याच्याच दवाखान्यातील सफाई कामगार म्हणून काम करणाऱ्या एका वृद्ध महिलेला बोलावले आणि श्रीमंत महिलेला म्हणाले, ही वृद्ध महिला तुम्हाला सांगेल की तिला तिच्या आयुष्यात आनंद कसा मिळाला. मला असं वाटते की तुम्ही तिचे बोलणे लक्षपूर्वक ऐकावे. मग त्या वृद्ध महिलेने तिचा झाडू खाली ठेवला आणि सांगू लागली, माझा नवरा मलेरियाने वारला आणि 3 महिन्यानंतर माझा मुलगाही एका रस्ते अपघातात वारला. माझे कोणीच नव्हते. माझ्या आयुष्यात काहीच उरले नव्हते. मी झोपू शकत नव्हते, जेवू शकत नव्हते. मी हसणे विसरले होते. मी माझे जीवन संपवण्याचा विचार करू लागली. मग एके दिवशी एक लहान मांजरीचे पिल्लू माझ्या मागे येऊ लागले. बाहेर खूप थंडी होती, म्हणून मी मांजरीच्या पिल्लाला घरात आत येऊ दिले. मी त्याच्यासाठी थोडे दूध आणले. त्याने सर्व दूध पिऊन टाकले आणि नंतर ते माझ्या पायांना चिकटून राहिले आणि त्याने माझ्या पायाला चाटायला सुरुवात केली. बऱ्याच महिन्यानंतर मी पहिल्यांदाच हसली. मला वाटले, जर या मांजरीच्या पिल्लाला मदत केल्याने मला आनंद मिळत असेल तर कदाचित मी ते इतरांसाठीही करू शकेन. मला इतरांसाठी काहीतरी करायला आवडेल जेणेकरून ते आनंदी होतील. म्हणून दुसऱ्या दिवशी मी माझ्या आजारी शेजाऱ्यासाठी काही बिस्किटे बेक केली व त्याला नेऊन दिली व त्याच्या तब्येतीविषयी आस्थेने चौकशी केली. तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मला सुद्धा छान वाटले. त्यापासून दररोज मी काहीतरी नवीन आणि असेच काहीतरी करत असते. त्यामुळे इतरांना आनंद मिळावा आणि त्यांना आनंदी पाहून मलाही आनंद मिळावा. मी इतरांना आनंद देऊन माझा आनंद मिळवला. हे ऐकून ती श्रीमंत स्त्री रडू लागली. तिच्याकडे पैशाने खरेदी करता येणारे सर्व काही होते, पण पैशाने खरेदी न करता येणारी एकमेव गोष्ट तिने गमावली होती. मित्रांनो, आपले जीवन आपण किती आनंदी आहोत यावर अवलंबून नाही, तर आपल्यामुळे किती लोक आनंदी आहेत यावर अवलंबून आहे. तर आजपासून आपणही कोणाच्या तरी आनंदाचे कारण बनावे या संकल्पाने सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यापर्यंत खूप खूप धन्यवाद.